महायुतीच्या साताऱ्यातील पहिल्याच बैठकीकडे नेत्यांनी पाठ फिरवली. बैठकीस येण्यास पदाधिकाऱ्यांना उशीर झाल्याने खासदार udayanraje bhosale निघून गेले, तर ajit pawar गटाचे आमदार makarand patil उपस्थित राहिले नाहीत. यावर पालकमंत्री shambhuraj desai यांनी सारवासारव करत महत्त्वाच्या बैठका असल्याचे कारण सांगून udayan raje गेल्याचे सांगितले. महायुतीतील satara lok sabha मतदारसंघातील घटक पक्षांची महत्त्वपूर्ण बैठक पालकमंत्री shambhuraj desai यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी आमदार shivendra raje bhosale, आमदार महेश शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, डॉक्टर अतुल भोसले, मनोज घोरपडे, अमित कदम, विक्रमबाबा पाटणकर, चंद्रकांत पाटील, सुरभी भोसले, शारदा जाधव, अशोक गायकवाड, सुनील काटकर, पंकज चव्हाण, काका धुमाळ, विकास गोसावी, विठ्ठल बलशेटवार हे उपस्थित होते. बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना shambhuraj desai म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महायुतीची बैठक झाली. राज्यातील नेत्यांकडून येणाऱ्या आदेशाचे तंतोतंत पालन सर्व पक्षांनी करण्याचा निर्णय झाला आहे. येत्या 8 एप्रिलपासून विधानसभा मतदारसंघ निहाय कार्यकर्ता मेळावे घेण्यास तयार आहेत. त्याची सुरुवात ठाण्यातून होत आहे. satara लोकसभेचे मेळावे हे कराड येथून सुरू होतील. प्रत्येक विभागाचा एक मेळावा होणार आहे. महायुतीच्या बैठकीकडे अनेकांनी पाठ फिरवल्याबद्दल विचारले असता shambhuraj desaiंनी म्हटलं, खासदार udayanraje bhosale तसेच आमदार makarand patil यांना महत्त्वाच्या बैठका होत्या. udayan raje हे या ठिकाणी येऊन गेले आहेत. तसेच त्यांचे प्रतिनिधी बैठकीस उपस्थित होते. त्यांच्याशी फोनवरून चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. महाविकास आघाडीतून माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचे नाव समोर येत आहे. याकडे लक्ष वेधले असता shambhuraj desai म्हणाले, बरीच नावे समोर येत आहेत, पुन्हा मागे पडतायत. जोपर्यंत लढतीचे अंतिम चित्र स्पष्ट होत नाही तोपर्यंत भाष्य करणे योग्य नाही. महायुतीच्या कोट्यातून भाजपचे 20 उमेदवार जाहीर झालेत. शिवसेना शिंदे गट 8 तर राष्ट्रवादी ajit pawar गटाची 4 ते 5 नावे जाहीर झाली आहेत. दुसऱ्या टप्प्यातील नावे लवकरच जाहीर होतील. निवडणुकीत महायुतीचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पक्ष आठवले गट सत्तेचा वाटा मिळत नाही, जोपर्यंत आमच्या मागण्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला आहे, असं जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.